नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळाने घेतली महावितरण मंडळाच्या अधिकारी वर्गाची भेट. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळाने घेतली महावितरण मंडळाच्या अधिकारी वर्गाची भेट घेतली असून त्या ठिकाणी उपजिल्हाध्यक्ष ग्रामपंचायत सदस्य सातपाटी रुपेश म्हात्रे, उपजिल्हाध्यक्ष सरपंच सातपाटी सीमा भोईर, तालुका अध्यक्ष सरपंच केळवे संदीप किणी, जिल्हा सचिव दिनेश गवई, उपसरपंच विलंगी चेतन पाटील, उपतालुका ग्रामपंचायत सदस्य मयूर राऊत, शाखाध्यक्ष सातपाटी ग्रामपंचायत सदस्य हितेश पागधरे, रोहिदास भगत, शहर अध्यक्ष सुनील राऊत, निशांत धोत्रे, मिथुन चौधरी, निखिल पामाळे व इतर पदाधिकारी वर्ग उपस्थित होते. त्यावेळी कमी दाबाचा वीज पुरवठा, वीज पुरवठा वारंवार खंडित होणे, भारनियमन, वाढीव वीज बिल, रोहित व वीज पुरवठा संदर्भातील प्रलंबित कामे तसेच दुरुस्तीच्या कामात कर्मचारी व अधिकारी वर्गाची अक्षम्य कामगिरी व उद्धट उर्मटपणाची दिली जाणारी ग्राहकांना वागणूक तसेच सातपाटी येथील भूमिगत केलेल्या विद्युत तारांचे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या लीना पवार टेक कंपनीवरचा लोकांचा रोष अशा गोष्टीवर चर्चा झाली. त्यावेळी इंडिया न्यूज 28वा उपजिल्हाध्यक्ष ग्रामपंचायत सदस्य सातपाटी रुपेश म्हात्रे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. वार्ताहर शुभम पाटील, palghar तालुका ब्युरोची रिपोर्ट.
आज MSCB ऑफिसमध्ये मनसेचं शिष्टमंडळ काय त्यांच्या अधिकाऱ्यांची भेट घेण्यासाठी आलं होतं. काय मागण्या होत्या नेमक्या आपल्या?
खरं तर या palghar जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र विद्युत कंपनी म्हणजे महावितरण यांचा सगळा भोंगळ कारभार आणि बऱ्याचशा वीज ग्राहकांच्या समस्या, त्यांची ओरड, त्यांचा संताप बऱ्याच वर्षापासून, महिन्यापासून आम्ही पाहत आलो आहे. ते वीज ग्राहकाच्या समस्या घेऊन आज आम्ही इकडे आलो होतो आणि त्या संदर्भात आज इकडचे अधिकारी संकेतसाहेब, कोल्हेसाहेब यांच्याशी चर्चा केली. आमच्या जवळच्या ग्रामपंचायती, मनसेच्या ग्रामपंचायती सातपाटी, विळंगी, त्यानंतर केळवा यांच्या परिसरातील ज्या ज्या समस्या आहेत त्या समस्या जसे जैसे ते या प्रकारात आहेत, मागण्या करून ते पूर्ण होत नाही आहेत, म्हणून त्या समस्या सुटाव्यात याकरता आम्ही तिकडे निवेदन वगैरे दिलेली आहेत आणि त्यांच्याकडनं त्याची पूर्तता लवकर व्हावी याकरता मागणी केलेली आहे.
काय काय मागण्या होत्या आपल्या त्यात कळतील?
मागण्या म्हणजे की आमच्या केळवा ग्रामपंचायत सरपंच आहेत, ते केळवा ग्रामपंचायत ही मागण्या त्यांनी केलेल्या आहेत. तसं ट्रान्सफॉर्मर आहे, स्ट्रीट लाईट आहेत आणि बऱ्याचशा जे आपले ट्रान्सफॉर्मर खराब झालेले आहेत, ओपन आहेत, ते सगळे बदलण्याची मागणी केली आहे. त्यांना सातपाटी ग्रामपंचायतीमध्ये भूमिगत विद्युत वाहिन्याचे जे काम झालेलं आहे ते संपूर्ण निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. तर त्या कंत्राटदारावरती यांनी कारवाई करावी आणि स्वतः वैयक्तिक येऊन त्याची सगळी पाहणी करावी आणि त्या त्रासातून सातपाटीकरांना मुक्तता द्यावी एवढी विनंती आम्ही त्यांना केलेली आहे. आणि त्यांनी शब्द दिला आहे की उद्याच ते संपूर्ण टीम घेऊन तिकडे सातपाटीला येत आहेत. तसं वेळंगी ग्रामपंचायतमध्ये सुद्धा भारनियमन आणि तिकडे व्होल्टेज खूप कमी आहे, त्यामुळे तिकडचे जनता सगळी त्रस्त आहे. तर तिकडे सुद्धा वेळंगी ग्रामपंचायतमध्ये तो विजेचा जो लपंडाव होतो आहे आणि जो त्रास होतो आहे तो त्यातनं मुक्तता व्हावी ही सुद्धा विनंती आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे.
रिस्पॉन्स नाही.